मुंबई पोलिसांनी कर्जत मधील कशळे हद्दीमधील एका फार्म हाऊसवर छापा टाकलाय आश्चर्याची बाब म्हणजे या फार्म हाऊसमध्ये मध्ये शेळी पालनाच्या नावाखाली ड्रग्ज ची निर्मिती केली जात होती पोलिसांनी या प्रकरणात सहा जणांना अटक केली आहे मुंबई पोलिसांच्या टीमने मोठी कारवाई केली आहे रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील कशळे हद्दीतील सावली फार्म हाऊसमध्ये मुंबई पोलिसांनी छापा टाकला या फार्म हाऊसमध्ये ड्रग्ज फॅक्टरी सुरू असल्याचं समोर आलंय फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाचा व्यवसाय सुरू आहे असं भासवण्यात आलं पण तिथे ड्रग्जची निर्मिती केली जात होती या प्रकरणात विक्रेत्यापासून उत्पादकांपर्यंत सहा जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे तसेच सुमारे 25 कोटी रुपयांचा ड्रग साठा आणि ड्रग्स तयार करण्यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य जप्त करण्यात आलंय मुंबईतील पूर्व उपनगर नशामुक्त करण्यासाठी विशेष अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन करण्यात आलं पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी या पथकाची स्थापना केली एका ड्रग्ज प्रकरणात कर्जत येथे एमडी ड्रग्जची निर्मिती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलीस, पोलीस तातडीने कर्जतमध्ये पोहोचले कर्जतच्या सावली फार्म हाऊसविषयी त्यांना माहिती मिळाली शेळी पालनाचा व्यवसाय असल्याचे दाखवून तिथे ड्रग्ज तयार केलं जात होतं पोलिसांनी या फार्म हाऊसमधील हालचालींवर नजर ठेवत माहिती काढली त्यानंतर या फार्म हाऊसवर छापा टाकण्यात आला फार्म हाऊसमध्ये एक फॅक्टरी सुरू असल्याचं निदर्शनास आले पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं तिथून अकरा कोटींचे एमडी ड्रग्स जप्त करण्यात आले तसे सुमारे एक कोटींचा कच्चा माल जप्त करण्यात आलाय मुंबई पोलिसांनी मार्च महिन्यात चेंबूरमध्ये ड्रग्स विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली त्याच्याकडे पंचेचाळीस ग्रॅम एमडी ड्रग्स सापडले ड्रग्स त्या तरुणापर्यंत कसे आले याचा तपास पोलिसांनी सुरू केला त्यानंतर ड्रग्स विक्रेत्यापासून ते पुरवठादारापर्यंत पोहोचले पुढे मग तस्करी करणाऱ्यांपासून ड्रग्स निर्मिती करणाऱ्यांपर्यंत ते पोहोचले सध्या या प्रकरणात सहा रुपिना अटक करण्यात आली आहे पुढील तपास सुरू आहे या प्रकरणात आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता आहे गर्जत लाइव रामदास माळी कशेळे